नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा समाजशास्त्र या विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण समाजशास्त्राची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण पंधरा गुणांची आहे आणि ती सोडवण्यासाठी आपल्याला एक तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. मित्रांनो, यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्र या तिन्ही विषयांवर आधारित ही प्रश्नपत्रिका तयार केलेली. जानेवारी महिन्यामध्ये होणाऱ्या द्वितीय घटक चाचणीसाठी ही प्रश्नपत्रिका नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. नुकताच झालेला हा पेपर आहे आणि त्याची प्रश्नपत्रिका आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत. आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी ठरणार आहे, त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओची यानंतर होणाऱ्या वार्षिक परीक्षेच्या संकलित मूल्यमापनाच्या प्रश्नपत्रिका आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. इयत्ता सातवी समाजशास्त्र द्वितीय घटक चाचणी गुण पंधरा वेळ एक तास. प्रश्न पहिला, रिकाम्या जागा भरा पाच गुणांसाठी. एक, घोडदळातील सरनोबत हा सर्वोच्च अधिकारी होता. दोन, अकबर दक्षिणेत संभाजी महाराज यांच्या आश्रयाला आला. तीन, छत्रपती शाहू महाराजांनी सातारा येथे स्वतःस राज्याभिषेक करवून घेतला. चार, संविधानात समाविष्ट केलेल्या नागरिकांच्या हक्कांना मूलभूत हक्क म्हणतात. पाच, संरक्षण दलातील कामगिरीसाठी परमवीर चक्र असे सन्मानाचे पदक दिले जाते. या पद्धतीने आपण पाच गाळलेल्या जागा कंप्लीट करायच्या आहेत. प्रश्न दुसरा असेल त्यानंतर पाच गुणांसाठी एका शब्दात उत्तरे सांगा. एक, संविधानात समाविष्ट केलेल्या नागरिकांच्या हक्कांना मूलभूत हक्क म्हणतात. दोन, मूलभूत हक्कांचे पालन सर्वांना बंधनकारक असते. तीन, मूलभूत हक्कांवर बंधने आल्यास न्यायालयाकडे दाद मागू शकतो. चार, आठ खात्यांचे मंडळ म्हणजे अष्टप्रधान मंडळ होय. पाच, बहिर्जी नाईक या खात्याचे प्रमुख हेर होते.
या पद्धतीने हा प्रश्न सोडवायचा आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न असेल पाच गुणांसाठी, खालील विधाने चूक की बरोबर ते लिहा. एक, पश्चिम युरोप प्रदेशातील लोक सौम्य व उबदार हवामानामुळे उत्साही नसतात. उत्तर आहे चूक. दुसरं, प्रेयरी प्रदेशाला जा जगातील गव्हाचे कोठार असे म्हणतात. बरोबर. तीन, भूमध्यसागरी प्रदेशातील झाडांची पाने मेनचट असतात आणि झाडांची साल फार जाड असते. झाडातील पाण्याचे बाष्पीभवन जास्त होते. बरोबर. चार, उष्ण वाळवंटी प्रदेशात उंट हा महत्त्वाचा प्राणी आहे. बरोबर. पाच, वाघ सिंहासारखे मांसभक्षक प्राणी विषुववृत्तीय प्रदेशात जास्त आढळतात. हे विधान बरोबर आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीची समाजशास्त्र या विषयाची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.